राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आणि पारनेर तालुक्यातील ब वर्ग तीर्थक्षेत्र श्रीक्षेत्र पिंपळनेर येथील श्री संत निळोबारायांचा तीन दिवसीय यात्रोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या हस्ते श्री संत निळोबारायांची शासकीय महापूजा व अभिषेक झाला. सकाळी नऊ ते अकरा हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज कदम माऊली यांचे हरिकीर्तन झाले. तसेच अकरा ते एक हरिभक्तपरायण पांडुरंग महाराज घुले यांचे काल्याचे कीर्तन झाले. राज्यातील दोनशे शहात्तर दिंड्या पिंपळनेरमध्ये दाखल झाल्यामुळे पिंपळनेरमध्ये अक्षरशः पंढरपूरच अवतरले होते. यात्रेमध्ये करोडो रुपयांची उलाढाल झाली असून यात्रेमध्ये भाविकांसाठी प्रशासनाने सर्व सुविधा पुरवल्याचे देवस्थानचे अध्यक्ष अशोक सावंत व संत निळोबारायांचे वंशज गोपाळकाका मकाशीर यांनी सांगितले. अनेक भाविकांनी दर्शनबारीमधून दर्शन घेतले. यावेळी बोलताना काय म्हणाले जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, याच बातमीची दृश्य पाठवली आहेत आमच्या पारनेर प्रतिनिधी शर्मिला जाधव यांनी.
सगळ्यांना रामकृष्ण हरी. मी दोन वर्षापूर्वी या ठिकाणी जेव्हा पदभार स्वीकारला जिल्हाधिकारी या पदाचा, त्यावेळी आलो होतो दर्शनासाठी. लक्षात आलं की बरीचशी इथं काम करण्याची गरज आहे. मग अशोकराव सावंत असतील आणि त्यांचे सर्व मित्रमंडळी असतील की कमिटी मेंबर असतील, यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना काय काय आवश्यकता आहे याची आम्ही थोडी माहिती घेतली आणि निळोबारायाचाच आशीर्वाद आहे, त्यामुळे ते सगळं शक्य झालं. आज जवळपास आठ कोटी नऊ कोटीचं काम आपण मंजूर करून घेऊ शकलो. आणि त्याच्या व्यतिरिक्त जे नगर जिल्ह्यातले ज्या मानाच्या दिंड्या निघतात, पालख्या निघतात, एक आपली निळोबारायांची आहे आणि संत निवृत्तीनाथाची त्र्यंबकवरून येते, या दोन्ही पालख्या, त्या पालख्याचा रूट जो आहे आणि साधारणतः आपल्या जिल्ह्यातले आम्ही माहिती गोळा नव्हती आपल्याकडे, साधारणतः एक आठ दिवसामध्ये जिल्ह्यातली पूर्ण माहिती गोळा केली की तीन लाखाच्या पेक्षा जास्त वारकरी आपले पंढरपूरला जात असतात आपल्या जिल्ह्यातून आणि एक पाचशे साडेपाचशे दिंड्या छोट्या मोठ्या पालख्या याच्यामध्ये सहभागी होत असतात. त्या लोकांची त्या दिंडी मार्गावर, पालखी मार्गावर काय काय सुविधा आवश्यकता आहे याचा देखील आम्ही एक प्लॅन तयार केला. आणि सांगताना विशेष आनंद होतो की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक मार्गावर निवासाची व्यवस्था असेल, पिण्याची पाण्याची व्यवस्था असेल, टॉयलेटची व्यवस्था असेल, आरोग्याची व्यवस्था असेल, पोलीस संरक्षणाची व्यवस्था असेल, महिलांसाठी खास सुरक्षेची व्यवस्था असेल, या सर्व गोष्टी आम्ही या दोन वर्षामध्ये पहिल्यांदाच शा प्रशासनामार्फत पूर्ण करण्यात यशस्वी झालो. आणि ही आता प्रथा पडलेली आहे अशोकराव, यापुढे कुणी बंद करू शकत नाही आणि निश्चितच याच्यामध्ये वाढत होत राहील आणि आपल्या सगळ्या वारकऱ्यांची सेवा करण्याची आता इथं कोणीही अधिकारी येईल, कोणी जिल्हाधिकारी येईल, काही येईल, त्याची ती जबाबदारीच राहिलेली आहे. आता या आपल्या जिल्ह्यातल्या वारकऱ्यांच्या, जिल्ह्याच्या प्रमुख ज्या मानाच्या पालख्या आहेत त्या पालख्याची सेवा त्यांच्या हातून आता घडतच राहणार आहे, त्याच्यात कुठेही खंड पडणार नाही. आपण मला इथं बोलवलात आणि सन्मान केलात आणि दोन वर्षे मला इथं वारंवार आपण बोलवून निळोबारायाची पूजा करायची, आरती करायची संधी दिली. मी खरोखर खूप आपल्याला आभारी आहे आपला की मला एवढी पुण्यकर्म करायचं मला संधी दिली आणि त्याच्यामुळं मला काही सकारात्मक ऊर्जा देखील या निमित्ताने मला मिळते आहे. कदाचित त्याचाच निळोबारायांचाच आशीर्वाद असेल की मला दोन वर्ष झाल्यानंतर लगेच त्यांनी दुसरीकडे मला पदस्थापना दिली. महत्त्वाचं म्हणजे साखर आयुक्त हा जिल्ह्याचा महत्त्वाचा आणि शेतकऱ्यांच्या संबंधित असलेला विषय आहे. शेतकरी ऊस पिकवतो आणि कारखानदाराला देतो, कारखानदार पुढे काय करतात याच्यावर थोडं नियंत्रण आणण्याची गरज आता माझ्याकडे शासनाने दिलेली आहे. तर निश्चितच निळोबारायाच्या आशीर्वादाने त्यात देखील आपण चांगलं काम करू आणि प्रत्येक ऊसाच्या कांडक्यामध्ये आपण वारकरी पाहू आणि त्याचा गोडवा कसं वाढेल याचं देखील आपण निश्चित काम करू. आणि एवढंच मी निळोबारायांना प्रार्थना करतो की तमाम वारकरी गण जो आहे, तमाम नागरिक जो आहे इथं आलेला आहे, त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये सुखाचे आनंदाचे क्षण येवो आणि त्यांना सदैव त्यांच्यावर कृपादृष्टी राहावं ही त्यांच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि आपल्या सगळ्यांना पुनश्च एकदा धन्यवाद देतो. थांबतो. रामकृष्ण.
खूप भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या संत निळोबारायांच्या यात्रोत्सवात आपण आलेला आहात, वारकरी म्हणून आलात, कसं वाटतंय?
एकदम आनंद.
कुठून आला आपण?
वडझीरवरून, वडझिरे तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.
बरं, कसं वाटतं निळोबारायला तुम्ही आलात, कशासाठी आला तुम्ही, काय बोला, काय सांगता?
आम्ही भाव, भक्ती आणि श्रद्धा हे मनामध्ये ठेवून या ठिकाणी देवदर्शनाला आलेलो आहोत. या ठिकाणी हे महाराष्ट्रातील जे पाच संत त्याच्यापैकी हे एक निळोबाराय हा महाराष्ट्रातला पाचवा संत आहे.
दरवर्षी येत आहे आपण?
दरवर्षी येत असतो आम्ही.
काय मागितलं निळोबारायकडे?
निळोबारायकडे एकच मागितलं, फक्त सर्वांना सुखी ठेव.
तुम्ही शेती करताय ना?
हो.
शेतकऱ्यासाठी काय निळोबारायकडे काय मागितलं?
शेतकऱ्यांसाठी ब एक या चालू वर्ष मध्ये पर्जन्यमान चांगलं व्हावं आणि सर्व सुखी जनता सुखी व्हावी हा हीच इच्छा.
निळोबारायाबद्दल काय माहिती आहे? अभंग एखादा निळोबारायचा?
हो ना, हात ठेवीला मस्तकी आणि प्रसाद देऊनी केले सुखी.
या बुलेटिनचे प्रायोजक आहेत साई वेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, सीटीपी पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal C T P,
Komori Litheron, Komori Litheron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging, printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता साईवेद प्रकाशन, एस टी कार्यशाळेमागे, M I D C, Shrirampur. Mobile number सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शून्य शून्य अठरा अठरा.